आणि विद्याप्रसारक मंडळाचा ज्येष्ठ विश्वस्त अध्यक्ष. या मार्कंडेय मुनींच्या बाबतीत जे काही आता घटना घडत आलेल्या आहेत, अठ्ठावीस आठला जो बेकायदेशीरपणे पाडापाडी झालेली आहे, मूर्तीची विटंबना झालेली आहे आणि हे कोणीही विश्वस्त नाहीत. मुळात याला धर्मदाय आयुक्त आणि डिस्ट्रिक्ट कोर्ट ह्याला अध्यक्ष आहेत. गेल्या अनेक शंभर वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे. हे मंदिर चांगलं भव्य स्वरूप व्हावं, हेरिटेज व्हावं म्हणून याला कायदेशीर बाबीची पूर्तता करण्याची गरज आहे. याला आज कोणी विश्वस्त नाही. मी धर्मदाय आयुक्ताकडं यावर एक प्रशासकीय कमिटी नेमावी म्हणून मागणी केलेली आहे. या मूर्ती जर आपण प्रशासकीय कमिटी नेमली, शासकीय तर अनुदान आणायचं असेल तर कायदेशीर बाबीच्या पूर्तता करण्याची गरज आहे. पण सो कॉल्ड जे लोक आहेत की जे बेकायदेशीर आहेत, काही संबंध नाही, अशा लोकांनी काही खोटे कागदपत्र दाखल करून ते विश्वस्त नसताना सर्व शाळेचे वर्ग तोडले आहेत, तोडफोड केलेली आहेत आणि एकोणपन्नास वर्षाचा शाळेचा आणि मंदिराचा करार झालेला आहे. ते करार चॅरिटी कमिशन मुंबईने परवानगी दिल्यानंतर करार झालेला आहे. परंतु इथे सिद्धम सर असतील, ते काही बेकायदेशीर विश्वस्त असतील आणि मंदिराचे विश्वस्त असतील, यात प्रमुख भूमिका अशी आहे की मार्कंडेय विद्यालय प्राथमिक माध्यमिक विद्यालयाचा मुख्याध्यापक जे संदीप छिंदम आहेत ते त्यात सामील आहेत, ते शासकीय नोकर आहेत. अशा परिस्थितीत ती शाळा त्यांच्या ताब्यात देऊन टाकली आणि अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीसमध्ये रात रात्रीचा करार करून टाकला आणि दुसऱ्या दिवशी सगळं शाळेचे तोडफोड, मंदिराची तोडफोड आणि बेकायदेशीरपणे काम केलेलं आहे. दोन ते अडीच कोटी रुपयाची कमीत कमी नुकसान शाळेचे झालेले आहे. त्या कराराचा जो आहे त्या स्पष्ट उल्लेख आहे की मंदिराचा जे करार आहे, जर काही नुकसान झालं असेल, काही ताब्यात द्यायचं असेल तर जे काही नुकसान आहे ती सर्व त्या शाळेच्या मंदिराच्या लोकांनी द्यावं. परंतु हे विश्वस्तच नाहीत. बेकायदेशीर आजपर्यंत मी अनेक तक्रारी शासनाकडे केलेल्या आहेत, कलेक्टरकडे केलेल्या आहेत, तुमच्या एस पीकडे केलेल्या आहेत, पण याला कोणी दाद देत नाही आहे. जर ह्या मूर्त्याचा आज मूर्त्या काढून टाकल्यात, त्यांना सभा मंडप बांधायची परवानगी तिसऱ्याला दिलेली, दुसरेच काम करतायत. सभा मंडपापुरतं दुरुस्तीचं काम आहे. मग यांनी मेन जे एकशे चार वर्षापूर्वीचे गाभारा आहे आपला, त्या मूर्त्या आतल्या काढून टाकायचे. हे इथं मूर्त्या आहे पहा, तोडफोड केली, काढून टाकलेले, भंग पावलेले आहेत. मग भावना आज नगर शहराचे अर्ध दैवत आहे मार्कंडेय मुनीचं. अशा परिस्थितीत यांना कोणी अधिकार दिले ते मूर्त्या? आणि गंमत तुम्ही पहा पत्रकार, आतल्या मूर्त्या पहा आणि त्याचा प्राण काढून एका तांब्यात ठेवलं म्हणे. या जगात असं चालतं का? अंधश्रद्धेवर चाललो का आपण? त्या कोणत्या मार्गाने चाललेले आहे? आणि या मंदिर, आणि दुसरी गोष्ट अशी आहे की दोन हजार चौदा मध्ये माननीय माजी खासदार दिलीपजी गांधी बत्तीन पोट्यांना प्राथमिक विद्यालयाच्या नावाने चाळीस लाख रुपये दिलेले आहेत. तिथे या दातंग जे मंदिर बिल्डिंग बांधली ते शाळेच्या नावावर बांधलेली आहे. दहा वर्ष झाले की ही शाळा तिकडे नेता नाही आली, यांनी तावेमारी करून ठेवलेली आहे. दरवर्षी पंधरा ते वीस लाखाचं उत्पन्न करून जवळजवळ दहा वर्षात दोन अडीच कोटी रुपयाचा हिशेब नाही, सगळ्यांनी मिळून हलप केलेले आहेत. या अशा परिस्थितीत असं मंदिर उभं राहू शकतं बेकायदेशीर? समाजाला तुम्ही दिशाभूल करत आहात, समाजाला वेठीला धरून यांचं चारित्र्य काय आहे, हद्दपार झालेले लोक आहेत, त्यांची जी गँग आहे ते सगळे तावेमारीचे लोक आहेत आणि नगरपालिकेच्या इलेक्शनला धरून यांनी समाजाला वेठीला धरलेले आहे. मार्कंडेय मुनीची ताब्या ताबेमारी करतायत, तिकडे दातरमाची ताबेमारी चाललेली, सर्व समाजाची ही दिशाभूल चाललेली आहे. आणि यांच्या विरुद्ध एवढ्या तक्रारी केल्या. समाजातला दोन गट आहेत, एक पूजा करणारे ते विद्ये आणि त्यांचे ते बौद्ध यांनी पूजा केलेली आहे धार्मिक विधी. त्यावेळेस आम्ही पत्रकार परिषद घेतली, हे सिद्धम सर, हे सामलेटी, हे राजमहल, आमची ते जी विस्तृत मंडळ मिटिंग घेतली आणि मिटिंगमध्ये आम्ही सांगितलं व आम्हाला मंदिराला विरोध नाही, मंदिर करावं ही आमची इच्छा आहे. मी आज जाहीर करतोय की शासकीय नियमाने जर मंदिर होत असेल तर माझे अकरा लाख रुपये पहिले राहतील. नुसते डिक्लेअर नाही, आजपर्यंत मी फार समाजाने डिक्लेअर केलेले, पण डिक्लेअर केलेल्या रकमा आजपर्यंत कोणी दिलेली नाही. आणि अशा दिशेभूल धुळफेक करून जर अशी ताबेमारी आणि धार्मिक भावना दुखत असतील तर प्रशासनाने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी.
मुख्याध्यापकांनी जे केलेलं आहे, मी संचालक, उपसंचालक, शिक्षण खात्याकडे मी तक्रारी केलेल्या आहेत त्या मुख्याध्यापकाच्या बाबतीत. मी एस पी आणि मुख्याध्यापकाकडं इथले जे व्हिडिओ आहे तिथे सी सी कॅमेरे बसवलेले आहेत, सगळे रेकॉर्डिंग मागितले ते देत नाहीत, कारण काय कायदेशीर बाबी त्यांना माहिती आहे काय होतं ते, ही पूर्तता ते करत नाहीत आणि अशा पद्धतीने समाजात दिशाभूल करत असते तर ह्याच्यात नाही निष्पन्न काय निघणार आहे आपण. आणि गंमत अशी की ही सगळी तोडफोड केलेली पाहू शकता आणि इथे हे आता पत्रे टेम्पररी मारलेले आहेत. तुम्ही त्यांनी रिवाईज प्लॅन काढला, त्याला मी हरकत घेतली, तो रिजेक्ट झालेला आहे, शासकीय यांना मान्यता नाही. आणि गंमत अशी की शाळेचे वर्ग कमी होतात, तक्रार करणारे हे संजय वल्लेकाटी, हा प्रकाश कोटान, हेच यांच्या बायकांनी इलेक्शन उभं करायचं म्हणून हे चालले नाटक. पत्रे बघा कुठून कुठून मारले, मी उपोषण बसतो, तक्रार केली म्हणून ते पत्रे मारले, हे टेम्पररी आहेत. त्यांनी विद्यार्थ्यांना त्या रानाच्या बोळीतनं जायला सांगतायत, मागून जायला सांगतात, हे शाळा आहे का काय आहे, मंदिर का काय आहे, अशा पद्धतीने जर दहशत करत असेल ते चुकीचं आहे. हे कायदेशीर बाबी काय होतं की कायदेशीर बाबीला वेळ लागतोय, आपल्याला लोकशाही आहे, उपोषण करता येतं म्हणून मी उपोषण केलेलं आहे, ते माझ्या मार्गाने मी गेलेलो आहे. परंतु हे जो बेकायदेशीर त्यांनी करार केलेला आहे तो मी कायदेशीर मार्गाने लढणार आहे, निर्णय मिळणार आहे. आणि माझी प्रमुख मागणी आहे प्रशासनाला, चार्ज कमिशनरकडे मी तक्रार केलेली आहे की याच्यावर प्रशासकीय कमिटी नेमा, कायदेशीर विश्वस्त नेमा आणि मग मंदिराचे काय असेल ते आपण जीर्णोद्धार करूया, एवढंच माझं म्हणणं.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभूषण या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.